श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मेष राशीसाठी 2025 हे वर्ष कसं असणार आहे ते आपण बघूया. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीचा ग्रह मंगळ आहे. या ग्रहाचे प्रमुख देवता हनुमानजी आहेत आणि जर तुम्ही बजरंगबलीची उपासना केली तर तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व समस्या दूर होतील. तर चला आपण बघूया मेष राशीच्या वर्ष 2025च्या 10 मोठ्या भविष्यवाण्याबद्दल. 2025 हे वर्ष करिअरच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे असेल. तुम्ही तुमच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्यात चांगला समतोल राखाल. तसेच नोकरदार लोक त्यांची कौशल्ये वाढवण्यासाठी मेष राशीच्या लोकांसाठी वर्ष हे 2025 आनंदाचे असेल. तसेच येणारा काळ तुमच्या जीवनात महत्त्वाचे बदल घडवून आणेल. वर्षाची सुरुवात आर्थिक लाभाने देखील होऊ शकते. देवगुरु बृहस्पतीच्या तृतीय भावातून होणारे संक्रमण तुमच्या जीवनात खूप मोठा शुभ परिणाम देईल. तुमचे भाग्य वाढेल. यावर्षी तुम्हाला तुमच्या आवडत्या कंपनीत नोकरी देखील मिळू शकते. देवगुरु बृहस्पतीच्या शुभ ग्रहामुळे तुमच्या उत्पन्नात वाढ देखील होईल. व्यवसायात तुम्हाला मोठे यश मिळेल. काही प्रकारचे ऑनलाईन प्रशिक्षण घेऊन तुम्ही यावर्षी स्वतःला डेव्हलप करू शकता. तसेच नवीन उंचीवर नेण्याचा प्रयत्न देखील करू शकता आणि तुम्हाला प्रसिद्धी देखील मिळेल. पैशाच्या बाबतीत घाई करू नका. उत्पन्नाचा सतत प्रवाहामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या आनंदी आणि आरामशीर दिसाल. मेष राशीच्या 2025च्या वार्षिक राशी भविष्यानुसार हे वर्ष तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण करणारे असेल. मेष राशीच्या वार्षिक राशी भविष्यामध्ये 2025नुसार तुम्हाला वर्षाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. जर आपण आरोग्याबद्दल बोललो तर हे वर्ष आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप चांगले परिणाम देईल. तुम्हाला पूर्वीच्या आजारापासून आराम मिळेल आणि तुमच्या चांगल्या आरोग्याचा फायदा होईल. तुमचे मन आध्यात्मिक कार्यामध्ये व्यस्त राहील. तुमच्या मनात पवित्र आणि सकारात्मक विचार येतील. मित्रांच्या भेटीसाठी हे वर्ष खूप चांगले आहे. 2025मध्ये तुम्हाला तुमच्या मोठ्या भावाची साथ मिळेल. शनीचे 12व्या घरातून होणारे संक्रमण मेष राशीच्या लोकांना अत्यंत शुभ फळे देईल. यावर्षी तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील. तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. व्यवसायामध्ये यश मिळेल. 2025ची सुरुवात नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी खूप चांगली सिद्ध होऊ शकते. हे वर्ष विद्यार्थ्यांना त्यांची स्वप्ने साकार करण्यासाठी अनेक संधी उपलब्ध करून देणार आहे. यावर्षी तुम्हाला परदेश प्रवासाच्या अनेक संधी मिळतील. मेष राशीच्या लोकांसाठी हे वर्ष सोने पे सुहागा जसे असेल.
2025च्या शेवटी तुम्हाला काही चढ उतार हे देखील दिसतील. तुमचे तुमच्या मित्रांशी भांडण होऊ शकते. अनावश्यक क्रोधापासून स्वतःचे रक्षण करावे लागेल. प्रेमसंबंधासाठी हे वर्ष संमिश्र परिणाम देणारे आहे. तुम्हाला कधी सुख तर कधी दुःख वाटेल. यावर्षी तुमची प्रेमात फसवणूक होऊ शकते. तुमच्या प्रियकरावर जास्त विश्वास ठेवणे तुम्हाला महागात पडू शकते. चुकीच्या नात्यात राहण्यापेक्षा ते नाते तोडणे चांगले, असाच काहीसा निर्णय यावर्षी घ्यावा लागेल. तसेच व्यवसाय जगताशी संबंधित लोकांना 2025मध्ये व्यवसायातून चांगला नफा मिळेल. व्यवसायात तुम्हाला मोठा भाऊ किंवा वडील यांचे सहकार्य मिळेल. वर्षाची सुरुवात तुमच्या जीवनात आर्थिक आनंद देऊन जाईल. व्यवसाय विस्ताराचे नवीन मार्ग शोधण्यास सक्षम असाल. यावर्षी तुम्हाला भागीदारीतून व्यवसाय करायचा असेल तर विशेष लाभ मिळतील. नोकरदारांसाठी हे वर्ष चांगल्या संधी घेऊन आले आहे. राहूचे 11व्या घरातून होणारे संक्रमण तुमच्या उत्पन्नात आणि आर्थिक लाभात वाढ करेल. यावर्षी तुमच्या जीवनात विविध स्रोतातून उत्पन्नाचे नवीन स्रोत वाढतील. शेअर मार्केटशी संबंधित लोकांना यश मिळेल. करिअर सुधारण्यासाठी चांगल्या संधी उपलब्ध होतील. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा शुभ काळ आहे. तुम्ही कोणत्याही दीर्घकालीन गुंतवणुकीत चांगले पैसे गुंतवू शकता. यावर्षी तुम्ही अमाप संपत्ती कमवू शकता. यावर्षी तुमच्या कामात कोणतेही अडथळे येणार नाहीत. तुमचे काम पूर्ण होईल. कोणत्याही कामात हात लावला तरी ते सहज पार पडेल. तसेच 2025चा मधला काळ तुमच्यासाठी खूप शुभ परिणाम देईल. तुम्हाला समाजामध्ये उच्च पद आणि प्रतिष्ठा मिळेल. कला, साहित्य, संगीत आणि संशोधनाच्यासाठी संबंधित लोकांसाठी हे वर्ष विशेष फलदायी आहे. या क्षेत्रात तुम्हाला मान सन्मान मिळेल. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. यावर्षी तुम्हाला भौतिक सुखसोयींची कमतरता भासणार नाही. यावर्षी तुम्हाला तुमच्या जुन्या कर्जातून सुटका मिळू शकते. वर्ष 2025ची सुरुवात तुमच्या आयुष्यात चांगले परिणाम घेऊन येतील. त्यामुळे तुम्हाला आनंदी राहण्याचा प्रयत्न करावा लागेल. यावर्षी देवगुरु बृहस्पतीचा शुभ कारणामुळे तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमचे मन अध्यात्माच्या मार्गावर जाईल. तुमच्या मनात पवित्र विचार निर्माण होतील. तुमचे मन धार्मिक कार्यामध्ये व्यस्त राहील. तुमचे पैसे परोपकारात खर्च होतील. तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. 2025 सुरुवात तुमच्यासाठी काही मोठ्या आनंदाची बातमी घेऊन येऊ शकते. तुमच्या घरात शुभकार्याची घटना घडण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात उत्सवाचे वातावरण असेल.
मेष राशीच्या वार्षिक प्रेम राशी भविष्यासाठी तुमचे वैवाहिक जीवन खूप छान असेल. वर्षाची सुरुवातीपासून तुमच्या जीवनात कौटुंबिक सुख आणि समृद्धी घेऊन येईल. कुटुंबातील सदस्यामुळे परस्पर प्रेमाची भावना वाढेल. यावर्षी तुम्ही तुमच्या कुटुंबात आनंदी जीवन अनुभवाल. गुरुच्या राशीतील बदलामुळे तुम्हाला आनंदाची गोडी लागेल. विवाहितासाठी या वर्षाची सुरुवात चांगली आहे. तुमच्या जोडीदारासोबतच्या नात्याला जवळीक आणि प्रेम वाढेल. तुमच्यासाठी हा आनंदाचा काळ आहे असे दिसते. तुम्ही घेतलेले प्रत्येक निर्णयात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. या वर्षात तुम्ही अनेक महत्त्वाचे निर्णय एकत्र घेऊ शकता. प्रेमपक्षासाठी वर्षाची सुरुवात चांगली राहील. यावर्षी प्रेम आपल्या जीवनात एक अद्भुत सुरुवात करू शकते. तुमच्यामध्ये काही काळ सुरू असलेले मतभेद नवीन वर्षाच्या नव्या सुरुवातीसह संपुष्टात येतील. तसेच वर्ष 2025च्या शेवटच्या महिन्यात तुमच्या कुटुंबात कलहाचे ढग असू शकतात. तुमच्या कौटुंबिक आनंदात कमतरता येईल. तुमच्या प्रेम जीवनातील गैरसमजामुळे तुम्ही दोघेही तणावाखाली राहाल. प्रेमाच्या बाबतीत हे वर्ष तुमच्यासाठी कसोटीचे ठरेल असे म्हणता येणार आहे. नात्यात एकमेकांना महत्त्व द्यावे लागेल. आपापसात भांडण्यापेक्षा एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तर नाते वाचवता येईल. सुख आणि दुःख हे जीवनाचे दोन पैलू असून कधी सुख मिळेल तर कधी दुःखाचा सामोरं जावे लागेल. त्याचप्रमाणे यावर्षी तुम्हाला प्रेमात आशेचा सामना करावा लागेल. त्याचप्रमाणे यावर्षी तुम्ही प्रेमात आशा काही निराशा दोन्ही चाकाल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. धन्यवाद.